सर्वांना नमस्कार. दामू मवळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आपल्या थंबनेलवरती ज्या पद्धतीने हेडलाईन आहे त्यामध्ये ब्रेकिंग अपडेट ही आहे की केंद्रप्रमुख जाहिरात जी आलेली होती सप्टेंबरमध्ये, ती जाहिरात कोर्टामध्ये आव्हानित झालेली आहे आणि याचिकाकर्त्यांना अर्ज भरण्याची मुभा देण्यात आलेली आहे. आता ती नेमकी याचिका काय होती आणि या याचिकेमध्ये कोणते मुद्दे चॅलेंज झाले होते आणि या मुद्द्यामध्ये किंवा चॅलेंजेबल झालेल्या मुद्द्यांमध्ये माननीय हायकोर्टाने यामध्ये काय अंतरिम आदेश दिलेला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हा व्हिडिओ शिक्षक बांधवांसाठी आहे. शिक्षक बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकं या याचिकेमध्ये मुंबई हायकोर्टाने काय निर्णय दिलेला आहे तो आपण बघणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण व्हिडिओला थेट सुरुवात करूया. मित्रांनो, ही जी केस होती ही जस्टिस रवींद्र घुगे साहेब आणि जस्टिस अश्विनी भोबे साहेब या दोन जजेसच्या पुढे ही हेअरिंग होती. आणि हे प्रकरण काय आहे थोडक्यात आपण यामध्ये याचिकाकर्ते कोण आहेत वगैरे याची आपण थोडक्यात माहिती घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी बघा आपल्या स्क्रीनवरती दिसतंय, या ठिकाणी जे याचिकाकर्ते आहेत त्यामध्ये Nitin Raju Kokatkare versus the state of Maharashtra आणि Vikas Khandu Nadekar and others versus the state of Maharashtra. तर हे जे दोन याचिकाकर्ते आहेत आणि त्यांच्यासोबत इतर ऑदर्स म्हणजे इतर असे काही शिक्षक होते, त्यांनी रिट पिटिशन दाखल केलं होतं तेरा पाच एकोणीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस असं हे रिट पिटिशन त्यांनी माननीय जे बॉम्बे हायकोर्ट आहे त्यामध्ये सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल केलं होतं. आणि हे जे सिव्हिल ॲप्लिकेशन आहे याच्यावरती सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हेअरिंग झाली. यामध्ये आपण बघतोयच की यामध्ये जे कोरम आहे त्यामध्ये जस्टिस रवींद्र घुगे साहेब आणि जस्टिस अश्विन भोबे साहेब यांनी एक अंतरिम आदेश पारित केलेला आहे. तो नेमका काय आहे तो या ठिकाणी आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण प्रस्तावनेमध्ये आपण लक्षात घ्या की केंद्रप्रमुख जी जाहिरात आली होती ती जाहिरात कोणती आहे ती पण मित्रांनो, हीच ती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसचं एक प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी सादर करण्यात आलं होतं. आणि या ठिकाणी असं म्हटलं होतं की पंधरा नऊ दोन हजार बावीस व शासन निर्णय एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्र प्रमुख यांची परीक्षा होणार आणि त्याचं आयोजन हे माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात येणार असून त्या संदर्भामध्ये एक निवेदन किंवा प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही जाहिरात पब्लिश केली होती. ज्या आयुक्त आहेत अनुराधा ओक मॅडम, त्यांनी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यामध्ये काही नियम दिले होते आणि त्या नियमांमध्ये जे शिक्षक बसत नव्हते किंवा त्यांना असं वाटत होतं की आपल्यावरती एक प्रकारचा अन्याय झालेला आहे, ते आपल्या मुंबई हायकोर्ट बेंचला त्या ठिकाणी मुंबई हायकोर्टात गेले होते आणि त्यामध्ये त्यांना एक अंतरिम आदेश दिलेला आहे. मित्रांनो, आपण ती जाहिरात बघितली. केंद्रप्रमुख जे समन्वयक आहेत, प्रकरण असं होतं की जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित शिक्षकांसाठी असलेले जे केंद्रप्रमुख समूह साधन समन्वयक पदाच्या पदोन्नती प्रक्रियेतील पात्रता निकषांवर वाद निर्माण झाला आणि ज्या शिक्षकांवरती अन्याय झाला ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी रिट पिटिशन दाखल केली. ही रिट पिटिशन न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्यासमोर होती. याचिकाकर्ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नितीन राजू कोकाटारे आणि विकास खंडू नाडेकर या सरांनी ही रिट पिटिशन दाखल केली होती. अर्थात ते दोघेच नाही आहेत, तर त्यांच्यासोबत इतरही बाधित शिक्षक आहेत. सुनावणी झाली सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. आता यामध्ये मित्रांनो आपण एक लक्षात घेऊ की वादाचा मुद्दा काय, ते माननीय हायकोर्टमध्ये का गेले, तर त्याचं रिझन असं आहे, त्याचं रिझन असं आहे, वादाचा मुद्दा काय, तर जाहिरात आली जी मगाशी मी दाखवली एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नतीसाठी एक विभागीय परीक्षेच्या माध्यमातून जी पदं भरली जातात त्याची जाहिरात आली. त्यामध्ये पात्रता निकष जे देण्यात आले ते पात्रता निकषामध्ये त्यांनी चार पॉईंट दोनमध्ये अशी अट टाकली किंवा नियम टाकला की त्यामध्ये असं म्हटलं की सहा वर्षाची सेवा झाली पाहिजे. म्हणजे ज्या उमेदवार उमेदवाराने कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची म्हणजे B A, B Com, B S C ही परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इथपर्यंत ठीक होतं. त्यानंतर त्यांनी त्यांचं म्हणणं असं की जिल्हा परिषदेचे जे प्रशिक्षित पदवीधर शिक्षक आहेत, म्हणजे प्राथमिक असेल किंवा प्रशिक्षित शिक्षक असतील प्राथमिकचे, ते अर्ज करू शकतात, पण त्यांची किमान सेवा ही सहा वर्ष अखंडित सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक जो कालावधी होता तीन वर्षाचा तो सुद्धा त्यांनी ग्राह्य धरला. परंतु काय झालं, पात्रतेचा जो अपेक्षित दिनांक होता तो कुठेतरी बाधादायक होता आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं म्हणणं हायकोर्टमध्ये असलं की जे चार पॉईंट दोन जी नियमावली आहे त्यानुसार पात्रतेसाठी अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक दहा नोव्हेंबर विचारात घेणं अपेक्षित आहे. परंतु त्या ठिकाणी ते तसं न करता एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विचारात घेतला गेला आणि त्यामुळे जे त्या पोस्टला कॅपेबल असलेले किंवा जे अर्ज करू शकत होते असे शिक्षक त्यापासून बाधित झाले आणि मग त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतली. आता याचिकाकर्त्यांचा मुख्य जो आक्षेप होता तो आक्षेप नेम आक्षेप नेमका काय आहे तो आपण एकदा बघू की एकाच पात्रतेसाठी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस अशा दोन तारखा या ठिकाणी लक्षात घेतल्या गेल्या आणि ह्या दोन्ही तारखा विरोधीभाषी होत्या असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. आणि या मधल्या कालावधीमध्ये त्यांनी याचिका दाखल केल्यानंतर मधल्या कालावधीमध्ये काय केलं की सरकारी वकिलांनी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक जारी केलेलं शुद्धीपत्रक न्यायालयात सादर केलं आणि त्यामध्ये असं म्हटलं की शुद्धीपत्रकानुसार जे नियम चार पॉईंट तीनमध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख कायम ठेवून सहा वर्षाच्या सेवेची अट त्यासोबत जोडण्यात आली. शासन निर्णय एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसनुसार मुद्दा क्रमांक तीन मधील ब तीन अन्वये एक एक दोन हजार पंचवीस रोजी अखंडित नियमित सेवेचा कालावधी विचारात घेण्यात येईल आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षक, पदवीधर शिक्षक, प्राथमिक या पदावर किमान सहा वर्ष अखंडित सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवा कालावधी ग्राह्य धरण्यात येईल असं या ठिकाणी त्यांनी माननीय हायकोर्टमध्ये सांगितलं. पण कोर्टाने त्याच्यावरती अंतरिम आदेश असा दिला. याचिकाकर्त्यांच्या वतीने व्यवस्थित बाजू मांडली आणि ती माननीय हायकोर्टाने बाजू ती ऐकली आणि मान्य केली आणि त्यांनी असं म्हटलं की न्यायालयाने तात्काळ आदेश असा दिला की याचिकाकर्त्यांना किंवा त्यांच्यासारख्या समान परिस्थितीत, म्हणजे जे शिक्षक कोर्टात आले त्याच परिस्थितीमध्ये जे इतर कोणी बाधित असतील तर त्यांनासुद्धा या या पदोन्नतीसाठी किंवा या परीक्षेसाठी अर्ज करण्याची परवानगी दिली. परंतु तो एक तात्पुरता आणि अंतरिम आदेश आहे. न्यायालयाने हे पण स्पष्ट केलं की या प्रक्रियेत जर कोणाची निवड झाली तर ती निवड या याचिका याचिकांच्या अंतिम निकालावर अवलंबून असेल. जोपर्यंत याचिकावर निर्णय होत नाही अंतिम, तोपर्यंत या शिक्षकांचा या उमेदवारांच्या बाजूने कोणताही कायदेशीर हक्क निर्माण होणार नाही असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं. आणि म्हणून यामध्ये एवढं लक्षात ठेवा की माननीय हायकोर्टाने जस्टिस रवींद्र घुगे साहेब आणि जस्टिस अश्विन भोबे साहेब यांच्या दोन जजेसच्या बेंचने या ठिकाणी केंद्रप्रमुख जाहिरात जी हायकोर्टमध्ये चॅलेंज करण्यात होती त्याच्यावरती अत्यंत महत्त्वाचा असा अंतरिम आदेश पारित केलेला आहे. यामध्ये या शिक्षकांची जी दोन डेट्समध्ये गफलत करण्यात आली होती आणि त्यांना बाजूला ठेवण्यात आले होतं, ज्यांची सहा वर्ष कंप्लीट होत आहेत परंतु डेटच्या बाबतीमध्ये क्रिटिकल सिच्युएशन निर्माण झाली, असे उमेदवार शिक्षक त्या ठिकाणी माननीय हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टाने तात्पुरता दिलासा हा त्यांच्या बाजूने दिलेला आहे. आणि त्यामुळे आत्ता केंद्रप्रमुख जाहिरातीमध्ये या शिक्षकांना आपला अर्ज देता येऊ येऊ शकतो, त्यांना या प्रक्रियेमध्ये भाग घेता येऊ शकतो. अंतरिम आदेश जरी पारित करण्यात आलेला असला तरी हायकोर्टाने असं म्हटलंय की आत्ता यांच्या ज्या काही निवडी होतील ह्या अंतरिम असतील, जोपर्यंत त्याचा सु जोपर्यंत हायकोर्टाचा अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत. त्यामुळे एक यामध्ये मोठा दिलासा त्या शिक्षकांच्या बाजूने आणि त्यांच्या त्याच्याशी रिलेटेड असलेल्या शिक्षकांना या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो, असं या ठिकाणी माननीय हायकोर्टाने अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण थांबूया. जोहार, जय संविधान.